नमस्कार. वसुआत्या खूपच चिडलेली असते. तिला खूप राग आलेला असतो, कारण नंदिनीने तिचा चांगलाच माज उतरवलेला असतो. नंदिनी वसुआत्याला बोलते, तुमची हिंमतच कशी झाली जीवाबद्दल असं काहीतरी बोलायची? जरा तरी विचार करा तुमचा, तुम्ही काय वागताय ते. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, नंदिनी कशाला शहाणपणा करतेस? मी जे काही वागते ना ते अगदी योग्य वागते. माझं काय चुकलं? मी तर माझाच विचार करणार ना. आणि तसंही जीवाचा देणं घेणंच नाही आहे माझ्याशी. तेव्हा लगेच जीवाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यावेळेला नंदिनी बोलते, एक मिनिट, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही या घरात ऐत खाऊ आहात, जीवा नाही. जीवा जे काही खातात, जे काही राहतात ते फक्त आणि फक्त त्यांच्या वडिलांमुळे. त्यामुळे त्यांच्याबद्दल असं काहीतरी बोलायचं नाही. तुमची हिंमतच कशी होते हो वसुआत्या असं काहीतरी बोलायची? तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, बस झाला, मी जे काही बोलत होते ना ते फक्त आणि फक्त जे काही खरं आहे ते बोलत होते. तेव्हा नंदिनी बोलते, या घरात जीवाबद्दल बोलताना नीट विचार करायचा. माझ्या जीवाबद्दल असं काहीतरी बोललेलं मला चालणार नाही. आणि प्लीज स्वतःच्या मनाला सांगा की तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच वसुआत्या बोलते, पण नंदिनी आम्ही काय चुकीचं वागलो? नंदिनी आम्हाला कळतंय का? खरं सांगायचं तर आमचं काहीच चुकलेलं नाही. आणि खरं सांगू का नंदिनी, तुझं चुकतंय खरं तर. तेव्हा नंदिनी बोलते, माझं काही चुकलेलं नाही, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच राग आलेला असतो. नंदिनी खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता हा विषय बंद करा. आणि ती जीवाचा हात धरते आणि जीवाला घेऊन जात असते. त्यावेळेला नंदिनी वसुआत्याला बोलते, माझ्या जीवासाठी मी काही करेन, मी स्वतः स्वयंपाक करेन, त्यासाठी मला कोणाचीही गरज नाही. आणि या घरात आश्रित राहत आहेत ना त्यांची तर अजिबात नाही. त्या आश्रितांवरती तर मी दया दाखवली आहे म्हणून ते राहतायत. आणि ती जीवाचा हात धरून तिथून निघून जाते. त्यावेळेला रम्या आणि वसुआत्याला खूपच राग येतो. रम्या लगेच वसुआत्याला बोलते, बघितलंस आई, बघितलंस या मुलीला किती माज आहे तो, पण हिचा हा माज मात्र मला उतरवायचा आहे, त्याशिवाय मी शांत नाही बसणार. तेव्हा लगेच मानी बोलते, अगं रम्या, कुणाचा माज उतरवायला निघालीस? नंदिनीचा? नंदिनीचा माज तू असा सहजासहजी नाही उतरू शकत रम्या. रम्या, एक गोष्ट लक्षात ठेव, तू काय वागतेस ना त्या गोष्टीचा जरा विचार कर, कारण तुझं वागणं खूपच चुकीचं आहे आणि कितीही काही झालं तरी तू सुधारणार नाहीस याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते. रम्या मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय ताणू नका, हा विषय आता इथल्या इथे बंद करा.
त्यावेळेला लगेच वसुआत्या बोलते, मानिनी आमच्या हातून एक चूक काय झाली, तू तर आम्हाला शिक्षाच करायला लागलीस. मानिनी स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस ती. तेव्हा मात्र मानिनी खूपच चिडलेली असते. मानिनी मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलं. खरं सांगायचं तर आता मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये. प्लीज या विषयावर वाद घालणं बंद करा. तेव्हा मात्र मानिनी खूपच चिडलेली असते. मानिनी मोठमोठ्याने ओरडत असते. ती म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेवायची रम्या आणि वसुताई, तुमच्या दोघींचं या घरात पहिल्यासारखं कोणीही ऐकून घेणार नाही. जो मेन ऐकणारा माणूस होता तो तर तुमच्यापासून कायमचा लांब गेलाय. आता तर एक गोष्ट लक्षात ठेवा, काहीही झालं तरी या घरात तुम्हाला कोणतेच अधिकार राहिलेले नाहीत.
काय
सो तुम्ही आता या घरातून कायमचं बाहेर पडलात तरी चालेल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रम्या बोलते, प्लीज मामी, मला कळतंय तुला आमचा राग आलाय, पण जरा विचार कर मामी, तू काय बोलतेस त्या गोष्टीचा. मामी प्लीज स्वतःच्या मनाला विचार. आणि मला तर आता तुझी ही गोष्ट आवडलीच नाही. मामी तू असा विचार कसा काय करू शकतेस? तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, रम्या मी तुझ्याबद्दल काय विचार करते आणि काय नाही याचा विचार करूच नकोस, कारण माझ्या मनात आता फक्त द्वेष, राग एवढंच आहे आणि तेच मला आता पुढे वाढू द्यायचं नाहीये. रम्या, रम्या प्लीज स्वतःला सावर आणि या सर्व गोष्टी सोडून दे. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. रम्या बोलते, बस झाला, येता जाता माझा अपमान करतच असता, पण आता मात्र जर का माझा अपमान केलात ना तर बघा, मी तर तुम्हाला माफसुद्धा करणार नाही. त्यावेळेला मानिनीला खूपच राग आलेला असतो. मानिनी खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंच आहे, तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, आत्ताच्या आत्ता इथून निघून जायचं. का तुम्ही जीवाच्या आयुष्यात परत एकदा ढवळाढवळ करताय की नंदिनीने तुमचं सर्व सत्य समोर आणलं म्हणून तुम्ही नंदिनीला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही चुकीचं वागताय.
तुमचं
हे सर्व थांबवा, कारण या सगळ्या गोष्टींना काही अर्थ नाही. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. वसुआत्या मोठ्याने बोलते, आता पुरे, आता मला या गोष्टी वाढू द्यायच्या नाहीत आणि या गोष्टी जर का इथल्या इथे थांबवल्यात तर बरं होईल. आणि वसुआत्या तिच्या रूममध्ये निघून जाते. तर इकडे नंदिनी जीवाला बोलते, जीवा तुम्हाला घाबरायची गरजच नाही आहे. जीवा एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी तुमच्यासोबत आहे आणि कायम तुमच्यासोबत असणार.
तेव्हा मात्र जीवा खूपच खुश असतो. जीवा मोठ्याने बोलतो, नंदिनी खरं सांगू का, मला तुझ्याशी हेच बोलायचं होतं. नंदिनी खरं सांगायचं तर तू माझी साथ आज ज्या प्रकारे दिलीस ते बघून मला खरंच खूप आनंद झाला. नंदिनी तुझा माझ्यावरती एवढा विश्वास आहे. तेव्हा नंदिनी बोलते, हो माझा तुमच्यावरती फुल विश्वास आहे, कारण मला पूर्णपणे खात्री आहे की तुम्ही कधीच खोटं नाही बोलू शकत. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच जीवाकडे बघून वाईट वाटत असतं, पण जीवाला मात्र खूप आनंद झालेला असतो. शेवटी लगेच जीवा बोलतो, नंदिनी खरं सांगू का, मला तर आता काही काही गोष्टी कळतच नाही आहेत, पण एकच गोष्ट सांगेन नंदिनी, आज तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस. त्या वसुआत्याच्या तोंडाला कशाला लागतेस? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा माझ्या नवऱ्याचा अपमान कोणी करेल हे मला चालणार नाही. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि मला ही गोष्टच पटत नाही आहे. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो. जीवा मोठ्याने बोलतो, आता पुरे, आता हा विषय ताणू नका, मला तर आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र जीवाला खूपच राग आलेला असतो. जीवा मोठ्याने बोलतो, आता सर्व काही समाप्त झालंय आणि मला आता हा विषयच नको आहे. त्यावेळेला जीवाला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला जीवा चिडलेला असतो. त्यावेळेला नंदिनीला बोलतो, नंदिनी काही करून आपल्याला लवकरात लवकर बंदोबस्त करायचा आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही क्षणाला तुझ्या पाठीशी उभं राहीन, तू नको काळजी करूस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी वसुआत्या आणि रम्याला त्यांची जागा पुन्हा दाखवेल का? कमेंट करून नक्की.